आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे कल्याणी.
नमस्कार बालमित्रांनो, मी काल वाचलेलं पुस्तक आहे पुस्तकाचा तास. याचे लेखक आहेत एन. या पुस्तकामध्ये हा प्रत्येक तासामध्ये एक मुलगा म्हणायचा, पुस्तकाचा तास कधी सुन सुरू होणार आहे. त्याला प्रत्येक तासामध्ये तोच एक शब्द आठवायचा आणि सगळे गुरुजी म्हणायचे तो हा शब्द का म्हणत असेल. आणि आणि ह्या पुस्तकामध्ये अनेक चित्र आहेत, ते मला खूप आवडले. यामध्ये छोटे छोटे वाक्य आहेत आणि ते वाचायला खूप सोपं आहे. मला या पुस्तकामध्ये त्या मुलाचं पुस्तकाचा तास कधी सुरू होणार आहे हे वाक्य खूप आवडलं. आणि जेव्हा पुस्तकाचा तास तास सुरू झाला तेव्हा जेवणाचे टाईम झाला ते तरीसुद्धा ते मुलगा उठला नाही आणि सगळे सगळे पुस्तकामध्येच गुंग होते. हे हे सुद्धा मला खूप आवडलं, कारण की मुले पुस्तकामध्ये एवढे गुंग असतात की त्यांना जेवणाचे जेव जेवणा जेवणाच्या सुट्टीमध्ये सुद्धा ते उठत नाहीत. आणि प्रत्येक गुरुजी पण खूप खुश होतात, कारण की आता मुल मुले ओरडत पण नाहीत नाही येत. आणि प्र प्रत्येक तासामध्ये तो मुलगा असंच म्हणायचा की पुस्तकाचा तास कधी होणार आहे. जेव्हा पुस्तकाचा तास सुरू झाला तेव्हा त्या मुलाला खूप आनंद झाला आणि तोच आनंद सु आनंदसुद्धा मला झाला. आणि मला हे एक एक पेज पुढचं कधी होणार कधी होणार असं मी करत गेले आणि हे पूर्ण पुस्तक लगेच वाचून काढलं, कारण की या पुस्तकामध्ये छोटे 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 शब्द आहेत आणि वाक्यसुद्धा खूप छान आहेत. हे पुस्तक तुम्हीसुद्धा वाचाल, तुम्हाला सुद्धा आवडेल. धन्यवाद.